संजय राऊतांनी महाराष्ट्रात राहुल गांधींचं स्वागत केलंय. वीर सावरकरांच्या भूमीत राहुल गांधींचं स्वागत असं विधान राऊतांनी केलंय. त्याचवेळी राऊतांनी मनसेलाही टोला लगावलाय. राहुल गांधींनी सावरकरांबद्दल विधान केलं तर आंदोलनाचा इशारा मनसेनं दिला होता, त्यावर सावरकर आमचे पंचप्राण आहेत, मनसेनं फालतू विषय काढू नयेत असंही राऊतांनी म्हटलंय.
नाशिक ही वीर सावरकरांची भूमी आहे, हा ऐतिहासिक भूमी आहे. त्याच्यामुळे नाशिकला शालीमार चौक ना हो आमचं कार्यालय आहे, तिकडे जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलास शिंदे आणि हजारो शिवसैनिक तिथे उपस्थित राहतील आणि राहुलजींचं स्वागत करतील असा साधारण कार्यक्रम ठरलेला आहे. त्यांच्या यात्रेतसुद्धा ते सहभागी होतील, कारण नाशिकमध्ये आल्यावरती आम्ही यजमान आहोत, V R host, आणि त्यांचं यथोचित स्वागत होईल नाशिकमध्ये. ती तयारी सुरू आहे. राहुल गांधी सावरकरांच्या भूमीत येत आहेत उद्या आणि त्यांचं स्वागत होत आहे. खरं म्हणजे मनसेनं किंवा तुम्ही ज्या पक्षाचं नाव घेतलं, मुंबईवर जे संकट येत आहे गुजरात लॉबीकडून, त्यांना बघून घेण्याची भाषा बोललं पाहिजे. मुंबई गिळली जाते, मराठी माणसावरती रोज अन्याय होतोय, शिवसेना लढते आहे, तो विषय गंभीर आहे. आणि कसले फालतू विषय काढत बसला. वीर सावरकर हे आमचा पंचप्राण आहेत आणि ते राहतील.